तर मंडळी, फेब्रुवारी 2026 मध्ये होणाऱ्या t20 विश्वचषकातून बांगलादेशचा संघ ऑफिशियली आता बाहेर पडलेला आहे आणि त्यांच्या जागी आयसीसीने स्कॉटलंडची निवड केलेली आहे. काय आहे हे एकंदरीतच प्रकरण आणि त्याचे परिणाम काय होणार, ह्यावर चर्चा करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. ह्या प्रकरणाची खरी सुरुवात झाली डिसेंबर 2025 मध्ये. 18 डिसेंबर 2025ला आयपीएलचा लिलाव झाला आणि कोलकाता नाईट रायडर्स या संघाने बांगलादेशच्या मुस्तफिजूर रहमान या खेळाडूला 9 करोड 20 लाख रुपयांना विकत घेतलं. बांगलादेशमध्ये सध्या राजकीय अस्थिरता आहे, काळजीवाहू सरकार आहे आणि ते एक्स्ट्रीमिस्ट आहे. तिथल्या अल्पसंख्याक हिंदूंवर तिथे अत्याचार होत आहेत आणि त्यामुळे भारतातल्या हिंदुत्ववादी संघटना नाराज आहेत. मुस्तफिजूर रहमानच्या निवडीवर भारतीय हिंदुत्ववाद्यांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर bcciने सुद्धा लोकांच्या भावनांचा विचार करत केकेआरला सांगितलं की मुस्तफिजूर रहमानला रिलीज करण्यात यावं. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये 3 जानेवारी या दिवशी केकेआरने मुस्तफिजूर रहमानला रिलीज केलं आणि त्यानंतर 7 जानेवारी रोजी बांगलादेश cricket बोर्ड bcb यांनी आयसीसीला पत्र लिहून सांगितलं की t20 विश्वचषकाचे आमचे भारतातले सामने आम्ही खेळू शकणार नाही, कारण भारतामध्ये आम्हाला सुरक्षितता नाही. असुरक्षिततेचं हे कारण पुढे करून त्यांनी आयसीसीला आपले सामने श्रीलंकेत हलवण्याची विनंती केली. 21 जानेवारी रोजी आयसीसीने या संदर्भात मीटिंग घेतली आणि 16 पैकी 14 देशांनी भारताच्या बाजूने मतदान केलं की बांगलादेशला भारतामध्ये कोणताही धोका नाही. केवळ पाकिस्तान cricket बोर्डाने बांगलादेशच्या बाजूने मतदान केलं. पण बहुमताने भारताच्या बाजूने मतदान झाल्यानंतर आयसीसीने बांगलादेशला कळवून टाकलं की तुमच्या सामन्यांचं ठिकाण बदलणं शक्य नाही. त्यावर बांगलादेशने आपली माघार घेतली की कोणत्याही परिस्थितीत आम्ही भारतामध्ये खेळणार नाही आणि मग त्यांच्या जागी स्कॉटलंडची निवड आयसीसीने केली. आता हे प्रकरण मुळातच गमतीशीर आहे. 18 जानेवारीला मुस्तफिजूर रहमान केकेआर कडे गेला. मुळात कोणत्याही परदेशी खेळाडूला आयपीएल मध्ये खेळण्यासाठी त्या त्या देशाच्या बोर्डाची परवानगी घ्यावीच लागते. जर त्याने आयपीएल मध्ये आपलं नाव नोंदवलं होतं लिलावासाठी आणि त्याची निवडही झाली, तर त्याच वेळेला बांगलादेश cricket बोर्डाला धोका लक्षात आला नव्हता का? दुसरी गोष्ट, 3 महिन्यांपूर्वी बांगलादेशची महिला टीम भारतामध्ये येऊन विश्वचषक, महिलांचा विश्वचषक खेळून गेली. त्यावेळेला त्यांना धोका नव्हता का? साधारण वर्षभरापूर्वी बांगलादेशची पुरुषांची टीम भारतात येऊन टेस्ट मॅचेस खेळून गेली होती. त्यावेळेला धोका नव्हता का? द्विपक्षीय सामने येथे चालूच आहेत. आजपर्यंत बांगलादेशचे अनेक खेळाडू आयपीएल मध्ये खेळून गेलेले आहेत. त्यावेळेला त्यांना धोका नव्हता का? अचानक 4 जानेवारीला मुस्तफिजूर रहमानला रिलीज केल्यानंतर हा धोका बांगलादेश cricket बोर्डाला कसा काय कळला?
हा खरा प्रश्न आहे. आणि त्यावरून लक्षात येतं की सुरक्षिततेचं कारण हे फक्त दिखावा आहे. मुस्तफिजूर रहमानला जे परत पाठवलं गेलं आणि त्याच्यामागचं जे कारण होतं हिंदूंवर होणारे अत्याचार, ते बांगलादेश क्रिकेट बोर्डाला मान्य नाही आणि त्यामुळे त्यांनी भारतात खेळण्यास नकार दिलेला आहे. आता ह्यासाठी त्यांनी आणखीन एक लॉजिक दिलं की चॅम्पियन्स ट्रॉफी भारत पाकिस्तानमध्ये खेळला नाही, भारताच्या मॅचेस बाहेर खेळवण्यात आल्या होत्या, जर भारताला हा नियम लागू शकतो तर आम्हाला का नाही? इथे एक लक्षात घेतली पाहिजे गोष्ट की भारत आणि पाकिस्तान द्विपक्षीय संबंध खूप आधीपासून बिघडलेले आहेत. 2008च्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानचा दौरा केलेला नाही. त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कसोटी सामने, एकदिवसीय सामने, T20 सामने द्विपक्षीय लेव्हलवरती होत नाहीत. त्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये जाणार नाही आणि भारताचे सामने बाहेर खेळवावे लागतील हे ICCला आधीपासूनच कल्पना होती. पण बांगलादेशचं तसं नाहीये. बांगलादेशचा संघ भारतात येतोच आहे आणि भारतामध्ये कोणत्याही प्रकारची दहशतवादी घटना घडलेली नसताना भारतात त्यांना धोका का निर्माण होतो हे काही कळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानने त्यांची बाजू घेतली. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे मोहसिन नकवी म्हणाले की आता आम्ही सुद्धा आमच्या सरकारशी चर्चा करू आणि आमचं सरकार जे काही सांगेल तसा निर्णय घेऊ. आम्ही सुद्धा कदाचित T20 विश्वचषक आता खेळणार नाही. मुळात हे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना होण्याचं कारण काय? भारत आणि बांगलादेशमध्ये काहीतरी चालू आहे, ICC त्याबद्दल निर्णय घेते आहे, तिकडनं पाकिस्तानला मध्ये उडी मारण्याची गरज काय आहे? मुळात भारतामध्ये पाकिस्तानचे सामने होत आहेत का? नाही. T20 world कपचे पाकिस्तानचे सगळे सामने श्रीलंकेत होत आहेत. तुम्हाला भारतात यावंच लागणार नाहीये, तर आम्ही खेळणारच नाही वगैरे टुमणं तुमचं कशासाठी? पण तो मोहसिन नकवी तुम्हाला माहीतच आहे, आशिया चषक भारताला न देताच पळवून घेऊन गेला होता. तर अशा प्रकारची ही सगळी घटना झालेली आहे आणि आता परिणाम असा होणार आहे की बांगलादेशला खूप महागात पडणार आहे, कारण साधारण 250 कोटी रुपयांचं त्यांचं थेट नुकसान विश्वचषक न खेळल्यामुळे होणार आहे. त्याशिवाय खेळाडूंच्या स्पॉन्सरशिप्स वगैरे जे फायदे असतात ते त्यांना मिळणार नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे जगभर नाचक्की होणार आहे. त्यांच्याकडे आता अशा प्रकारे ट्रबल किंवा त्रास देणारे लोक, त्रास देणारा संघ म्हणून इतर संघ पाहायला लागतील आणि त्यामुळे त्यांच्यावरती बरीच रिस्ट्रिक्शन्स येऊ शकतात असा साधारण अंदाज आहे. अनेक आंतरराष्ट्रीय प्रसिद्धीच्या खेळाडूंनी बांगलादेशच्या ह्या निर्णयावर टीका केलेली आहे. अर्थात काही पाकिस्तानला वगैरे सपोर्ट करणारे लोक त्यांच्या बाजूनही बोललेले आहेत, पण मुळातच हा काही मुद्दाच नाहीये. भारतामध्ये पूर्णतः सुरक्षित स्थिती आहे. त्यांचे सामने केवळ दोनच मैदानांवर होणार होते, परंतु आता त्यांना खेळायचं नाहीये आणि नुकसानच भोगायचं असेल तर त्याला कोण काय करणार?